शेतकऱ्यांच्या दुःखद स्थितीचे वर्णन करणारी आणि शासनाला थेट सवाल करणारी एक कविता एका शेतकऱ्याच्या लेकीने मांडली आहे. शेतकरी असणं म्हणजे गुन्हा आहे का, असा कडवट प्रश्न रेश्मा शंभूराज कटके यांनी कवितेतून विचारला आहे. शेतकऱ्यांच्या संघर्षमय जीवनाचे आणि शासनाच्या धोरणातील त्रुटींचे थेट चित्रण करत ही कविता ग्रामीण महाराष्ट्राच्या हृदयाला स्पर्श करत आहे. कवितेतील शब्द शेतकऱ्यांच्या अडचणींना वाचा फोडत निसर्गाचा कोप, अनिश्चित पाऊस, कर्जबाजारीपणा, पीक विम्याच्या तक्रारी आणि बाजारातील कमकुवत दर हे सगळं अनुभवताना शेतकऱ्यांवर वारंवार असं वाटतं की शेतकरी असणं हा गुन्हाच आहे का? तर पाहूया ही कविता.
साहेब, अडगळीच्या खोलीतील दोरी उचलून गळ्याला लावण्याअगोदर त्यानं एकदाच काय हजार वेळा विचार केलेला असतो. पण साहेब, तुम्ही त्याला कट करून लाख वेळा हरवलेला असतो. तुम्ही येता, सांत्वन करता, टीव्हीवाले, कॅमेरावाले तुमचा फोटो काढतात आणि व्हिडिओ व्हायरल करतात, त्याचा तुम्हाला फायदा होतो. पण आयुष्यभर तोट्यात काढलेला माझी शेतकरी बाप मरूनही हरलेलाच असतो. मान्य आहे साहेब, मरून प्रश्न सुटणार नसतो, पण जगून तरी काय? त्याच्या बबड्याच्या विजारीला ढिगाचा जोडच असतो. बबडीच्या रिबिनीला सुपुतलेला गोंडा दिसतो अहो त्याच्या कारभारणीच्या कपाळावर चिंतेचा माराच असतो. साहेब, साहेब, आज पायातल्या चपला काचेच्या आत लटकवलेल्या दिसतात, पण माझ्या शेतकऱ्यानं रक्त ओकून पिकवलेला शेतमाल आजही रस्त्यावर सडलेला दिसतोय, मातीमोल भावात विकलेला दिसतोय. असं का? असं का साहेब? तुम्ही श्रीमंत, पैसेवाले म्हणून तुम्ही तुमच्या मुलांना सरप्राईज देता, पण माझ्या बापासमोर तासन तास रडू नये त्याच्या फाटक्या खिशातून मळक्या नोटाचा वा वाजत्या चिंगमचा आवाज ऐकू येत नाही. साहेब, साहेब, एवढा फरक, तोही कष्ट करून जगणाऱ्या माझ्या शेतकऱ्यासोबत. म्हणूनच कधीतरी लाज वाटते, गुस्सा होते आणि मनात तिरस्कार भरला जातो एवढ्याच गोष्टीचा की आज माझी शासन व्यवस्था, आज माझी न्यायव्यवस्था एवढी अनपढ झाली की माझ्या शेतकऱ्याच्या कष्टाची पोचपावती कोणालाच वाचता येणार एवढी. त्याने ठरवलं ना तर तो आकाश पाताळ एक करू शकतो, लात मारेल तेथे पाणी काढू शकतो, अहो काळ्या आणि सोनं करू शकतो. पण त्याला साथ हवी खरेपणाची आणि सच्चाई जाणणाऱ्या तुमच्या न्यायव्यवस्थेची. म्हणूनच जाता जाता साहेब एक प्रश्न करावा वाटतो, त्याचं उत्तर देता आलं तर जरूर द्या. कष्टानं, सच्चाईनं, अगदी खरेपणानं जगणं पाप आहे का? स्वतःपेक्षा जास्ती जीव त्या मुक्या जनावरांवर लावणं अपराध आहे का? खरं सांगा साहेब, शेतकरी असणं गुन्हा आहे का? खरं आणि खरंच सांगा साहेब एकदा, शेतकरी असणं गुन्हा आहे का?
शेतकऱ्यांच्या या व्यथा फक्त कवितेतच नाही, तर त्यांच्या रोजच्या जगण्यातही दिसून येतात. शेतकऱ्यांच्या कष्टांवरच देशाचा पाया उभा आहे, मग त्यांच्यावरच अन्याय का? या कवितेत व्यक्त झालेला हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात सलत आहे.